जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहराच्या वतीने ॲडिशनल सी ओ नगरपालिकेचे श्री दामले साहेब, तसेच बांधकाम विभागाचे चिद्रे साहेब, आरोग्य विभागाचे गणेश टोपे यांना निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनाचा विषय असा आहे की सातारा शहरामध्ये शाहूनगर, शाहूपुरी जो त्रिशंकू भाग आत्ता जो नवीन नवीन नगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेला आहे, तसेच शहरातील विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यामुळे एखादी जीवित व वित्तहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या आत संबंधित प्रशासनाने त्याच्यावर उपाययोजना कराव्या अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. सर्वप्रथम शाहूनगरवासियां जे जे शाहू शाहूपुरी शाहूनगरमध्ये जी लोकं राहत आहेत त्यांच्या अत्यंत त्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. त्या ठिकाणी प्राधिकरणाला नवीन पाईपलाईन जोडणीचं काम दिलेलं आहे. त्या संबंधित ठेकेदाराने दोन्ही दोन्ही साईडची पाईप्स खोदलेली आहे. त्या ठिकाणी चिखलाचा अक्षरशः राडारोडा झालेला आहे आणि त्याच्यामुळं पाणी त्या डबक्यामध्ये साठवून मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव निर्माण झालेला आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डेंग्यू सदृश्य जे परिस्थिती आहे ती निर्माण झालेली आहे. डेंग्यूचे पेशंट त्या ठिकाणी वाढलेले आहेत. अनेक नागरिकांची त्या ठिकाणून त्या त्या भागातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयाला तक्रारी दाखल झालेल्या आहेत. नगरपालिका प्रशासनाला विनंती केलेली आहे की संबंधित ठिकाणी त्वरित उपाययोजना आपण राबवाव्या, अन्यथा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये संबंधित ठिकाणचे खड्डे व त्या ठिकाणी जी उपाययोजना केल्या नाहीत तर सर्वसामान्यांच्या हितासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहरामध्ये प्रमुख रस्ते हे त्या ठिकाणी रस्ता रोको करेल आणि उग्र स्वरूपाचे आंदोलन करेल असा इशारा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहराच्या वतीनं देतो. संबंधित नगरपालिका प्रशासनाला माझी विनंती आहे की या आमच्या द निवेदनाची दखल घेऊन सर्वसामान्य नागरिकांना जो त्रास होतो, जे जे मूलभूत हक्कापासून त्यांना वंचित राहावं लागतं, याच्यासाठी आपण या ठिकाणी उपाययोजना कराव्या, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला आपण सामोरं जावं की या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. लवकरात लवकर त्यांनी ते खड्डे जे ज्या ठिकाणी खड्डे पडले ते खड्डे मुजवावेत व आत्ता दोन तीन महिन्यापूर्वी जे रस्ते केलेले त्याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले ते सुद्धा का त्या ज्या कॉन्ट्रॅक्टरने अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्यांच्यावर ॲक्शन घ्यावी याबाबत मी विनंती केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.